नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धामध्ये निवासी मुकबधीर विद्यालय उमरगा प्रथम व प्रभारी मुख्याध्यापिका श्रीमती नानजकर यांना शिक्षक पुरस्कार प्रदान. सविस्तर असे की, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव यांच्या अंतर्गत दिनांक सतरा व अठरा डिसेंबर रोजी दिव्यांग मुला मुलीच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यात निवासी मूकबधीर विद्यालय उमरगा या शाळेने सांस्कृतिकचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले, तर क्रीडामध्ये द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पटकावले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती नानजकर भावना यांनी मूकबधीर विद्यार्थ्यांना केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल शिक्षक पुरस्कार माजी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, संस्थेचे अध्यक्ष तथा धाराशिव जिल्हा दिव्यांग संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी आर कलवले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच शिक्षकेतर कर्मचारी कांता पोतवळे यांनाही आदर्श स्वयंपाकी म्हणून पुरस्कार या ठिकाणी जाहीर केला. यावेळी शिक्षक व विद्यार्थ्यांनी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. असेच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.